नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 20 ऑक्टोबर. आज आपण 20 ऑक्टोबर, 21 ऑक्टोबर आणि 22 ऑक्टोबर या 3 दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काही अपडेट्स असतील ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर केरळच्या इकडे श्रीलंकेच्या आसपास दक्षिण पूर्व दक्षिण भागात एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे. इकडे बंगालच्या उपसागरात एक चक्राकार हवेची स्थिती सध्या सक्रिय आहे. आता या दोन चक्राकार हवेच्या स्थितीमधील इकडे जी केरळच्या आणि श्रीलंकेच्या दक्षिण आणि पूर्व भागात जी चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे, सध्याच्या मॉडेलनुसार या चक्राकार हवेच्या स्थितीचं रूपांतर कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतर होण्याचा अंदाज सध्याच्या मॉडेलनुसार दिसत आहे. ही सिस्टीम थोडीफार इकडे तमिळनाडू अशीच कर्नाटक करत अशीच अरबी समुद्रात जाण्याचा अंदाज आहे. आता बऱ्याच तुम्हाला यूट्यूबवर बरेच व्हिडिओ दिसत असतील की वादळ बनणार आहे, मोठा धोका आहे, शेतकऱ्यांनी जपून राहा. अशा व्हिडिओपासून सावध राहा, कारण लोक काही पण व्हिडिओ बनवत आहेत व्ह्यूजसाठी, आपल्याला व्ह्यूज येण्यासाठी काही पण बातम्या देत आहेत, पण तसं काय नाहीये. सध्याच्या मॉडेलनुसार घाबरायची काहीच परिस्थिती नाहीये. सध्याच्या मॉडेलनुसार जी केरळ आणि श्रीलंकेच्या पूर्व भागात जी चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे, याच्यामुळे याचं कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतर होईल आणि कर्नाटकच्या दिशेने, तमिळनाडूच्या दिशेने अशी जी पुढे येण्याचा अंदाज आहे. त्याच्यामुळे राज्यात पावसाचा अंदाज आहे, पण असं काय नाही की मोठा धोका आहे, वादळाची स्थिती झाली आहे, असं काय नाहीये. आता दुसरी जी कमी दाब चक्राकार हवेची स्थिती सक्रिय आहे इकडे बंगालच्या उपसागरात, याची अपडेट काय अजून आलेली नाहीये. त्याच्यामुळे अजून आपण यावर लक्ष ठेवून आहोत आणि वेळोवेळी तुम्हाला अपडेट नक्कीच देऊ. यानंतर सध्या जर इकडे गडचिरोली, यानंतर सध्या जर सकाळच्या 8:30 वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर सध्या इकडे गडचिरोलीच्या पूर्व भागात ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. कुठेतरी हलके मध्यम थेंब देणारे ढग सध्या कुठेतरी सक्रिय असतील, पण पूर्व भागात छत्तीसगडला लागून जे तालुके आहेत त्या भागात असेल. आणि उर्वरित राहिलेले जे जिल्हे आहेत जवळजवळ सर्व जिल्ह्यातून सूर्यप्रकाशित वातावरण सध्या 8:30च्या सॅटेलाइट इमेजनुसार आहे. सर्वप्रथम आपण आजचा 20 ऑक्टोबरचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर 20, 21 आणि 22 ऑक्टोबरचा जिल्हा वाईज. तर आज इकडे कुडाळ, सावंतवाडी, आजरा, चंदगड हे जे तालुके आहेत दक्षिणेकडील या दोन जिल्ह्यांच्या, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांच्या दोन दक्षिणेकडील जे तालुके आहेत हे 4-5 गडहिंग्लज म्हणा, कुडाळ, सावंतवाडी, आजरा, चंदगड या भागात स्थानिक ढगनिर्मिती झाली तर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. तसेच इकडे गडचिरोली गडचिरोली जिल्ह्यात भामरागड, इटापल्ली, आहेरी, त्यानंतर इकडे धनोरा, कुरखेड, कोरची, हा जो वाडा, हे जे तालुके आहेत, मुलचेरा, आहेरी या पट्ट्यातून जर स्थानिक ढगनिर्मिती झाली तर दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. आता ह्या पूर्वेकडील तालुक्यात थोडंफार पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत सध्याच्या सॅटेलाइट इमेजनुसार. उर्वरित इकडे राजुरा, गोंडपिपरी, त्याच्यानंतर बालापूर, जारीजमानी, त्यानंतर इकडे मुहुर, किनवट, याच्यानंतर इकडे उमरखेड, हिमायतनगर, भोकर, त्यानंतर धर्माबाद, बिलोली, मुखेड, त्याच्यानंतर इकडे डिगलूर, उदगीर, देवली, त्याच्यानंतर इकडे उमरगा, अक्कलकोट, त्यानंतर इकडे जत, कवठे महांकाळ, मिरज, त्यानंतर इकडे शिरूळ आणि हा जो पट्टा आहे पन्हाळा, या भागात जर स्थानिक ढगनिर्मिती झाली तर तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस आजसाठी राहील ह्या तालुक्यातून. आता असं काही नाही की ह्या तालुक्यातून सर्वच ठिकाणी पाऊस होईल आज. जर स्थानिक ढगनिर्मिती झाली तरच पाऊस, अन्यथा पावसाची शक्यताही नाहीये. तसेच इकडे सोयगाव, कन्नड, सिल्लोड, त्याच्यानंतर इकडे येवला, नंदगाव, मालेगाव, त्याच्यानंतर इकडे जहावर, ठाणे जिल्ह्यात इकडे डहाणू, तालसरा, त्यानंतर विक्रमगड वाडा, पैन, त्र्यंबकेश्वर या भागात सुद्धा स्थानिक ढगनिर्मिती झाली तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जना व थोडाफार पाऊस होऊ शकतो. पण हा पण पाऊस सार्वत्रिक नसेल, स्थानिक ढगनिर्मिती झाली तरच होईल. त्याच्यानंतर आजचा जिल्हा वाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर आज गडचिरोली जिल्हा असेल, गडचिरोली जिल्ह्याचा दक्षिण आणि पूर्व जिल्ह्यात या जिल्ह्यांच्या तालुक्यातील, तसेच सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागात जे तालुके आहेत कर्नाटकला लागून किंवा गोव्याला लागून, या भागातून एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. उर्वरित इकडे कोल्हापूरचा दक्षिण भाग, सांगली दक्षिण, सोलापूर दक्षिण, धाराशिव, लातूर, नांदेड, चंद्रपूर, यवतमाळ या जिल्ह्यांच्या दक्षिण भागात जर स्थानिक ढगनिर्मिती झाली तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जना व कुठेतरी एका दुसऱ्या गावासाठी हलका मध्यम मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष पावसाची शक्यता नाही स्थानिक ढगनिर्मिती झाली तरच. तसेच इकडे छत्रपती संभाजीनगरचा उत्तर भाग आणि मध्य भाग, तसेच नाशिक जिल्ह्याचा पूर्व भाग आणि पालघर जिल्ह्याचा पूर्व भाग या भागात स्थानिक ढगनिर्मिती झाली, इकडे जालना, बुलढाणा असेल, त्यानंतर जळगाव असेल, धुळे असेल, स्थानिक ढगनिर्मिती झाली तर एका दुसऱ्या ठिकाणी ठाण्याचा भाग असतील तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो, अन्यथा पावसाची शक्यता स्थानिक ढगनिर्मिती नाही झाली तर पावसाची शक्यता नाहीये. इकडे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूरचे राहिलेले भाग, यवतमाळचे राहिलेले भाग या भागातून स्थानिक ढग निर्मिती झाली तरच एका दुसऱ्या गावासाठी पाऊस होऊ शकतो, अन्यथा पावसाची शक्यता नाहीये.
त्याच्यानंतर उद्या 21 ऑक्टोबरला काय परिस्थिती राहील? तर 21 ऑक्टोबरला इकडे अकोला, अमरावती, त्यानंतर इकडे नागपूर, वर्धा, वाशिम हा जो पट्टा आहे, बुलढाण्याचे पूर्व भाग, या भागात उद्या मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. त्याच्यानंतर सांगली, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सोलापूरचे पश्चिम भाग या भागात सुद्धा स्थानिक ढगनिर्मिती झाली. पुण्याचा दक्षिण भाग स्थानिक ढगनिर्मिती झाली तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज उद्यासाठी थोडाफार दिसत आहे. आणि हिरव्या कलरमधील जे सर्व जिल्हे आहेत, इकडे गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, उत्तर महाराष्ट्रातील हे जिल्हे, मुंबई विभाग, सर्व हिरव्या कलरमध्ये जे जे जिल्हे दिसत आहेत त्या भागातून स्थानिक ढगनिर्मिती झाली तरच एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जना व थोडाफार पाऊस होऊ शकतो. अन्यथा स्थानिक ढगनिर्मिती नाही झाली तर पावसाची शक्यताही नाहीये. त्याच्यानंतर 22 ऑक्टोबर परवा काय परिस्थिती राहील? तर गडचिरोली या जिल्ह्यात दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाचा थोडाफार अंदाज दिसत आहे. तसेच सोलापूर, पुणे, रायगड या भागात तुरळक ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती होऊन मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दिसत आहे, पण सार्वत्रिक पाऊस किंवा विशेष पाऊस नसेल. सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सातारा, सिंधुदुर्ग हा जो पट्टा आहे या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील 22 ऑक्टोबरसाठी. सार्वत्रिक पाऊस नसेल, सगळीकडेच होईल असं काय नाहीये. त्यानंतर धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर दक्षिण भागात स्थानिक ढगनिर्मिती झाली तर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. उर्वरित राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत तिकडे पालघर, ठाणे, नंदुरबार, धुळे, जळगाव, नागपूर, वर्धा, अमरावती, वाशिम, यानंतर बीड, छत्रपती संभाजीनगर, नाशिक या पट्ट्यात पावसाची शक्यता 22 ऑक्टोबरसाठी नाहीये. तर आज, उद्या आणि परवा 20, 21, तर आज, उद्या आणि परवा 20, 21 आणि 22 ऑक्टोबरला राज्यात मागाशी सांगितल्याप्रमाणे पाऊस राहील, पण हा जो पाऊस आहे हा सार्वत्रिक नसेल. बऱ्याच जणांचा प्रश्न येत आहे की हा पाऊस सगळीकडे असेल का? सगळीकडे नसेल हा पाऊस. ज्या भागात स्थानिक ढगनिर्मिती होईल त्या भागात या पावसाचा अंदाज राहील. राहिलेले भाग कोरडे राहतील. असं काही नाही की मुसळधार पाऊस आहे. आणि वादळाबाबत तुम्हाला पहिल्यांदा सांगितलेलं आहे, जे युट्यूबवर व्हिडिओ दिसत आहेत की वादळ येणार आहे, वादळ येणार आहे, याच्यावर विश्वास ठेवू नका. अजून ती सिस्टीमच सक्रिय झाली नाही तर वादळाचं कसं काय बोलतायत काय कळत नाहीये. तर सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.